नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राधानगरी विधानसभा मतदारसंघाची पुन्हा चर्चा करणार आहोत. या मतदारसंघामध्ये मतदान केंद्राची संख्या 425 इतकी आहे. या मतदारसंघामध्ये एकूण मतदान 3,39,375 इतके आहे. यामध्ये पुरुषांचे मतदान 1,75,181 इतके आहे, तर स्त्रियांचे मतदान 1,64,182 इतके आहे. राधानगरी तालुक्याचे मतदान 1,70,736 आहे, तर भुदरगड तालुक्याचे मतदान 1,31,144 इतके आहे. आणि आजऱ्या तालुक्यातील एक जिल्हा परिषद मतदारसंघ येतो, त्याच्यामध्ये 37,000 असे इतके ही मतदान आहे. या राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आमदार प्रकाश आंबेडकर आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार माजी आमदार के. पी. पाटील आहेत, तर अपक्ष उमेदवार AY Patil ही निवडणूक लढत आहेत. या मतदारसंघामध्ये पुन्हा या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार? राधानगरी तालुक्यातील सर्वात मोठी गावे याच्यामध्ये राधानगरी असेल, सोळांकूर असेल, सरवळे असेल, कसबा वाळवे असेल, धामोडा असेल, कसबा तारळे असेल, या प्रमुख गावावर विशेष लक्ष या तिघांनीही केंद्रित केले आहे. त्याचबरोबर भुदरगड तालुक्यातील गारगोटी, मडिलगे, कडगाव, तिरवडे, अनप, वाघापूर, मडिलगे, मडूर, सोनारवाडी या गावावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. तर आजऱ्या तालुक्यातील प्रॉपर आजरा शहर, पेरनोली असेल, या मोठ्या गावावर ह्या तीन उमेदवारांनी एकूण लक्ष केंद्रित केलं. या गावामध्ये जो कोण मोठे मताधिक्य घेणार, हे मताधिक्य तोडण्यासाठी 20 ते 25 लहान खेडी घालावे लागतात. यामुळे या विशेष मोठ्या गावावर या तिन्ही नेत्यांचे लक्ष लागून राहिलेले. येणाऱ्या काळामध्ये या गावावर विशेष लक्ष आहे. याच्यामुळे गारगोटी असेल, वाघापूर असेल, अशा अनेक मोठ्या गावामध्ये विशेष लक्ष केंद्रित केले जात आहे. आता राधानगरी विधानसभामध्ये पुन्हा गुरुशिष्यांची लढत पाहायला मिळणार आहे. यामध्ये AY पाटलांची भूमिका फार मोठी आहे. AY Patil राधानगरीत किती मताधिक्य घेतात त्याच्यावर या विधानसभा निवडणुकीची विजयाची गणिते अवलंबून आहे. याचबरोबर 80,000 राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये 80,000 स्त्रियांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आमदार प्रकाश आंबेडकर यशस्वी झाले. या मतदारसंघाची विजयाची गणिते ही या 80,000 मतापैकी आमदार प्रकाश आंबेडकर आपल्याकडे किती स्त्रियांची मते खेचतात, के.पी. पाटील किती खेचतात, AY Patil किती, हे पाहणे फार मोठे आहे. या विजयाची गणिते सर्वस्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या स्त्रियांना दिलेले आहेत त्या स्त्रियांवर अवलंबून आहेत. यामुळे या स्त्रियांकडे मतदानाचा जास्त.